नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे तुम्हाला. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, निवांत आहे. <coughs> व्हिडिओ लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका मित्रांनो. पेजवर पाहत असताना तर पेजला फॉलो करा. तर पाहत आहे बैलजोड. काय सांगितले रे भाई यांची?
केवढ्या दिली ती?
काय किंमत काय सांगितली यांची? सांगायला 1,35,000. <clears throat> दातावर कसे काही?
दाताला कोणी उगी दिलं.
कोण्या उगवित आहेत? कितीपर्यंत होते न काय फायनल?
होते ना, कमी जास्त होते ना साहेब.
व्यवहारात कमी जास्त होते. तरी एक अंदाज कितीपर्यंत होते? आतून होते का काही? बाहेरून घ्यावा लागतील.
1.25 फायनल.
1.25. तर पाहताय मित्रांनो, बैलांचा सध्या <coughs> रेट <coughs> असे चालू आहेत. 1.25ला देऊ म्हणतोय. नंबर सांग.
97 67 84 10 85.
हा. तर मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता बैलजोड. ते का अलीकडचं? पलीकडचं कसं आहे? ते बी आदतच आहे. बरं, हे जे काय सांगितले हे वासराचे, हे नंबर 1च्या?
27,000 रुपये.
27,000. फायनल किती रुपयाला होईल काय?
देऊ ना 23,000.
23,000 रुपयाला. बरं, हे कितीला होईल?
त्याचे सांगायला 31,000.
सांगा 31,000. द्यायला कितीपर्यंत होईल? 26ला होईल. बरं.
पत्रकार
<coughs> हो, पलीकडचं तुमच्यावरच आहे ना? त्याचे काय सांगितले?
त्याचे 21,000.
त्याचे 21,000 सांगायला. व्यवहारात कितीपर्यंत होईल?
19ला देऊ ते.
19ला देऊ. बर, हे काळं जांभळं?
ते काळं जांभळं सांगा. काळं जांभळं 25,000.
25,000 सांगायला. व्यवहारात कितीला होईल काय? 22,000त होईल व्यवहारात. पलीकडचे तुमच्यावालेच आहेत ते?
नाही, हे चारच आहे त्यांचे.
इकडचेच आहेत. बरं, सांगा मोबाईल नंबर सांगा.
88 88 12 86 35.
हा. हा. कोणतं गाव?
खडकी कोळगाव.
खडके कोळगाव.
तर मित्रांनो, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. आज गाया किती आणल्यात का नाही आणल्या?
काय इकल्या राव, लय भारी भारी गाय.
इकल्या?
हा, 22 लिटरची, 17 लिटरची अशाच गाया होत्या.
अच्छा, किती गाय आणल्या होत्या आज?
आज दोनच आणल्या होत्या.
दोनच आणल्या होत्या. विक्री झालेली त्यांची.
इकली
लोकल शेतकऱ्यांनी घेतले का बाहेरच्या घेतल्या?
नाही नाही, बाहेरच्यानीच घेतलेल्या, नेकनूरच्या व्यापाऱ्यांनी घेतल्या.
नेकनूरच्या व्यापाऱ्यांनी खरेदी केल्या. बर, तर <laughs> मित्रांनो पाहता असे वासरं आहेत. तर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट मालकाला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. मालकाचा मोबाईल नंबर दिलेला आहे, डायरेक्ट मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ओ व्यापारी, व्यापारी, किंमत काय यांची? काय सांगितले यांची? 1,30,000. दातावर, दाताला कसे आहेत? दाताला सहा सहा आहेत पक्के. बोलीत असते ना सगळ्या जुपणी जापणी. पुढं अजून किती आणलेले आहेत आज? हे बैल बी आणलेला आहे.
हा, नाही नाही,
हे यांचे काय सांगितले?
यांचे 10.
यांचे 1,10,000. हे कसे आहेत दाताला? फायनल सहा सहा दातच आहे.
हे 6-6
बरं, नंबर सांगा.
98 60 20 51 31 51 31.
98 60 20 51 31. ठीक.
काय लागला तुम्ही घ्या. मग यांनी मागितलं तरी.
तर सध्या मित्रांनो बाजार जे आहेत सध्या कडकलेले आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला थोडेसे बाजारभाव लक्ष द्यायला लागलेत की बाजार सध्या कडकलेत म्हणून.
हो, 6
बघूया आता या वासराचे. ए, कुणाचे आहेत वासर? वासर कुणावालेत?
आपल्याला
काय सांगितले? काय सांगितले किंमत?
किंमत का?
हा, 95.
किंमत सांगितली 95,000 रुपये.
दात लावलेले?
पलीकडे लावला आता.
पलीकडच्याने लावलाय.
हा,
बरं, हे धरलेले कशा कशाला आहेत?
आवताला हाणले तर, गाडीला हाणले तर.
सगळ्या बोलीत आहेत?
हा हो,
सगळ्या बोलीत आहेत. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
ईटचे तर.
हे ठीक खालचे.
हा,
कितीपर्यंत होते काय फायनल?
घ्या बघा, सांगू ना, घ्या ना
हा, काय म्हणले?
नोट तर द्या ना, सांगू ना.
अवे व्हिडिओ करून टाकायचा चॅनलवर.
असं आहे बर बर.
सांगा फायनल.
फायनल 85 होते.
85ला होते.
हा, 7378871919.
मोबाईल नंबर सांगा. डबल सांगा.
7378871919.
ठीक. तर पाहताय मित्रांनो, असे बाजार चालू आहेत. तुमच्यावालेत काय? काय सांगतात? तोंडी सांगा ना.
सांगाल 60.
60,000 सांगायला. दात लावलेले आहेत त्यांनी?
4-4 हजार.
चार चार दात. गाडी फिडी?
चालू आहे.
गाडीलाच चालू, कामाला नाहीत धरलेले अजून, अवताला धरलेले आहेत.
चालू झाली.
शेतकरीत व्यापारी? कोणत्या गावचे?
मंगाल तुम्ही.
बंगाली पिंपळा. मोबाईल नंबर आहे का? असलाच सांगा मोबाईल नंबर.
सांगतो नाही येत तुम्ही.
सांगता येत नाही? ठीक आहे, काय अडचण नाही, राहू दे. तर असे बाजार चालू आहेत मित्रांनो सध्या. बाजारामधले रेट
अजून चार दोन करीन.
डबल नाईट घेता येते. पाहता मित्रांनो, सध्या चिखलामुळे एकदम निवांत आहे, चिखलात चालता येत नाही, पाऊस कंटिन्यू चालू आहे. त्यामुळे बाजारात लई चिडचिड झालेली एकदम.
आणि काही वेळेस असं
किती आणले आज?
सहा येत.
6 आहेत का?
हा,
काय हे हातातल्या जोडीचे काय सांगितले?
ते 85 फक्त.
85 फक्त गावरान. जुळलेल्या किती दिवसाचे असतील?
एक 12 महिन्याची.
12 महिन्याचे. बर. पलीकडच्या जोडीचे किती
काकू पुढे येईल, युट्यूबला बातमी जाईल, सांगा घेतलेले ते. या इकडे पुढे दोघं बी चला. अरे या म्हणा, येणेत का? या लवकर चला.
घेतलेत का काय त्यांनी?
हा, त्यांना दिले. या इकडे पुढे या दोघं बी. मागं जाय लवकर जाऊ. थांबा, एकदा जवळ बांधू द्या त्यांना. या ना पुढं काकू, पुढे या, पुढे या. दोघं दोघं दुई दुई धरून सांगा त्यांना, म्हणा त्यांना आम्ही घेतलेत म्हणायचे.
कुठाले ते पाहुणं?
तुला भाव व्यापारी सांगायचे.
कुठालचे आहेत? कोणत्या गावचे आहेत? सावरगावचे आहेत. बरं, कितीला घेतले काय सांगा ना.
80.
डायरेक्ट सांगायचं एवढ्याला घेतले काय त्याला. 80ला घेतले. सगळ्या बोलीत सगळ्या गॅरंटीत घेतले. पाहता मित्रांनो, नागरगोजे व्यापाऱ्यांनी दिलेले आहेत. सगळ्या बोलीत सगळ्या ह्याच्यात 80,000 रुपयाला दिलेत म्हणतात. आणि तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच व्यापाऱ्याला, नागरगोजे व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. ह्यांचे काय सांगितले?
ह्यांचे काय सांगितले?
त्याचे 65.
पांढऱ्याचे 65, हरण्याचे?
45.
45. दातावर कसे आहेत काय?
ह्यो जुळल्याला आहे आणि ह्यो सहा दाते.
हरणा सहा दात आहे, हे जुळलेला आहे. बरं, अजून कोणते आहेत आपले?
विकले आता.
इकले दुसरे दोन. बरं, नंबर सांगा.
8788.
8788.
821132.
821132. गिऱ्हाईक चांगलं आहे म्हणावं लागेल बाजारात.
हो, चांगलं आहे.
चांगलं गिऱ्हाईक आहे. सध्या पाऊस पडल्यामुळं गिऱ्हाईक जास्त, शेतकरी म्हणजे बाजारात बाजारात आलेला आहे जास्त प्रमाणात.
शेतकरी बाजारात.
तर पाहताय मित्रांनो, सध्या जे आहे पाऊस पडल्यामुळं शेतकऱ्याची एकदम <coughs> गर्दी आहे बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी. सध्या चांगले भादे बैलाला जास्त गिराईक इथं. ए भाया, किती रे काळ्या वासराचे?
तुम्ही सांगा 80,000 रुपये.
80,000. दाताला कशी इथं?
4-6.
4-6. चालू आहेत सगळे?
चालू, पक्के चालू.
बर, या वासराचे किती?
हे 60,000.
60,000. हे <coughs> दाताला कसं आहे?
4 दात.
चार दात. पुढच्याचे किती गावरान?
त्यांचे 90,000.
90,000. या खिलारे बैलाचे?
भाऊचे ते.
पलीकडचे जे. ह्यांचा नंबर सांगा. नंबर सांग ना तो यावाला. कोणाचे आहे ते?
83 08 00 35 29.
हा. यांचे काय सांगितले?
140.
1,40,000. पक्क्या बोलीत आहेत सगळ्या?
बक्क्या बोलू.
बरं, आज किती आणले तर काय? सहा आहेत?
चार चार.
चार. इकडच्या जोडीचे काय सांगितले?
85.
यांचे 85. हे कसे आहेत, जुळले काहीत का हे बी?
सहा दात कडदात.
सहा दात कडदात आहेत. बरं, मोबाईल नंबर सांगा.
9022 273675.
हां. ठीक. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा व यापैकी बैलजोड खरेदी करा. तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याचा नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. चला, धन्यवाद. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.